नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथले माहिती अधिकार कार्यकर्ता अशोक चंदवाणी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याबाबत त्यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात लखन माने यांच्यासह अन्य एका अनोळखी व्यक्तीवर तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उचगाव ग्रामपंचायत आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्यामध्ये हद्दीचा वाद दिल्ली इथं सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने वादग्रस्त जागेला जैसे थेचा आदेश दिला आहे. तरीही उचगावमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा आदेशाचा भंग करून विनापरवाना बेकायदेशीर बांधकाम सुरूच आहे. या बांधकामाबाबत सद्यस्थितीची माहिती आणि फोटो घेण्यासाठी गेलेल्या माहिती अधिकार कार्यकर्ता अशोक चंदवाणी यांना शिवीगाळ करत लखन माने आणि एका अनोळखी व्यक्तीने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. फोटो काढण्यास विरोध केला आहे. खोटे पुरावे तयार करून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा खटाटोप सुरू आहे. याबाबत अशोक चंदवाणी यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून बेकायदेशीर बांधकामधारकांच्याकडून जीवाला धोका असून संरक्षण मिळावे अशी मागणी वरिष्ठांच्याकडे केली आहे. धमकी देणाऱ्यांचा गांधीनगर पोलीस तपास करीत आहेत.
मी अशोक हदुमल चंदवानी, माहिती अधिकारी कार्यकर्ता, गांधीनगर, कोल्हापूर. बेकायदेशीर कृत्य व बेकायदेशीर का बांधकामाविरोधात मी योग्य ती माहिती घेऊन न्यायनिवाड्यासाठी न्यायालयात किंवा योग्य ते शासन दरबारी दाद मागत असतो. अनेक बेकायदेशीर प्रकरणं मी उघडून काढलेली आहेत आणि न्यायालयात आम्हाला दा न्याय मिळालेला आहे. असाच एक विषय कोल्हापूर महानगरपालिका व उचगाव ग्रामपंचायत हद्दीचा वाद सर्वोच्च न्यायालयात सुरू असताना तेथे सन्माननीय स सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथील जैसे ती परिस्थिती असताना काही दंडदांडग्याने गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी तिथं बिनापरवाना बेकायदेशीर बांधकाम सुरू केलेले आहेत व सुरू आहेत. त्यामुळे तिथला पाठपुरावा करण्यासाठी मी फोटो काढण्यात गेले असता त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी माझ्या अंगावर येऊन सदरचा फोटो काढू नये, मला जीव मारणे धमकी व खोट्या आरोपात पुरावे तयार करून अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि माझ्या भविष्यात पुढील येते म्हणजे मला आयुष्यात पुढील धोका निर्माण झालेला आहे. जर असं सामाजिक कार्यकर्त्यांना धोका निर्माण झालेला आणि ती गुंडप्रवृत्तीच्या लोकांना ठेचलं जाणार नाही, कायद्याचा धाक दाखवला जाणार नाही, तर भविष्यात गंभीर समस्या उभारण्याची शक्यता आहे आणि मी ह्या बाबतीत गृह विभागाकडे पोलीस संरक्षणासाठी अर्ज दाखल करणार आहे.
आता किती जणांनी तुम्हाला धमकी दिली?
आता मला दोन माणसांनी ध धमक्या दिलेल्या असून त्यापैकी एक लखन माने म्हणून आहे आणि दुसरा अनोळखी आहे आणि त्यांनी माझी दोन वेळा इथे रेकी बी केलेली आहे. दोन टू व्हीलर माझे पाठपुरावा करून माझी पाठी पाठलाग करत होतं सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना. त्यामुळे त्या लोकांच्याकडून माझा जीवास धोका आहे आणि एटी नावाचा दादा कोण आहे त्याचाही शोध घेणं महत्त्वाचं आहे, कारण एटी नावाच्या इस्माकडून मला जीवास धोका निर्माण झालेला आहे.